थोडं इकडे जा ना.
आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण आता तापू लागले आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम व महायुतीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील यांच्यामध्ये लढत ही रंगतदार होताना दिसत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम हे सांगत आहेत की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये बेचाळीस गावांना सभासदत्व देणार, याविषयी तुमचं काय मत आहे?
ठीक आहे ना, त्यांचं जर म्हणणं असेल किंवा बेचाळीस गावातल्या लोकांना सध्या आम्हीच दाखवताय की मी तुम्हाला समज, पण ज्यावेळेस कारखान्यावरती वार्षिक सभेमध्ये जो गोंधळ झाला त्याच्यामध्ये ते जर त्या ठिकाणी जर सांगत होते की मी तुम्हाला मला बोलून दिलं नाही, मला बोलून दिलं नाही, पण तुम्हाला काय बोलायचं होतं? तुम्ही दहा वर्ष याच्या अगोदर चेअरमन होते, त्यावेळेस तुम्हाला हे का नाही सुचलं की त्यांना आपण सभासद करून घ्यावा? आणि त्याचप्रमाणे राज या ठिकाणी तालुका संघटने जिल्हा संघटनेचे अध्यक्ष प्रभाकरजी बांगर त्या ठिकाणी कारखान्यावरून देखील उपोषण करतात, वार्षिक सभेमध्ये देखील त्या ठिकाणी येतात आणि ते देखील त्यांनी देखील आज त्या देवदत्त निकम जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे त्यांच्या त्या त्यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांच्या पिंपळगावमध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की त्या शिरूर तालुक्यातल्या जनतेला जे शेतकरी आहेत त्यांना सभासद करून घेतलं जाईल. परंतु बांगर साहेब, तुमच्या संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी त्या पाठीमागं मला वाटतं काहीतरी वाणी साहेबांनी त्यांचं मुलाखत घेतली होती, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की साखर आयुक्ताचा नियम आहे का या ठिकाणी बाहेरच्या म्हणजे विग इकडं जुन्नरचा विघ्नहर असेल, घोडगंगा असेल यांच्या परवानगीशिवाय आणि दुसऱ्या शेजारच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सभासद करून घेता येत नाही. आणि जर आज तुम्ही जर सांगत असाल बांगर साहेब की तुम्ही शे शिरूरच्या ज्या शेतकऱ्यांना सभासद करून घेईल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची भूमिका स्पष्ट करावी. तुमचे राजू शेट्टी सांगतात ते बरोबर का आज तुम्ही सांगतात ते बरोबर, आणि मग त्या खऱ्या अर्थानं तुमचं त्या ठिकाणी नेमकं काय चाललंय हे जनतेसमोर आलं पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. उगाचच काहीतरी लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करून मताचं राजकारण करण्यासाठी निकम साहेब जर तुम्ही सांगत असाल की मी तुम्हाला त्या ठिकाणी सभासद कारखान्याचं करून घेईल, तर मग तुम्ही दहा वर्षे चेअरमन असताना काय केलं, हा माझा खरा त्यांना सवाल आहे.
एकंदरीतच आपण पाहू शकतो की भीमाशंकर कारखान्याचं सभासदत्व करण्याविषयी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.